सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे कोर्सेस, चार महिने कालावधीचे कोर्सेस तसेच दोन महिने कालावधीचे कोर्सेस. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
आमच्याच मदतीने राणे अनेक वर्षे निवडून येतात, मात्र आमच्या पदाधिकाऱ्यांची अजून कोणतीही कामं झाली नाहीत, अशी खंत मनसे नेते संदीप दळवी यांनी व्यक्त केली आहे.
आज जी काय राजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त जी काही शाखा उद्घाटन केली आहे, ही काय कोकणातली पहिली शाखेचं उद्घाटन नाही. अशा बऱ्याच शाखा, शाखेचे बोर्ड आज अख्ख्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांनी ओपनिंग केलेलं आहे. त्या त्या ठिकाणी आजही चांगले कार्य चाललेले आहेत. त्यातल्यामध्ये आताही देवगडचे परत आणखी दोन चार शाखेचं उद्घाटन भविष्यानुसार आमच्या ठरल्या त्या नियोजित आहेत. महाराष्ट्राच्या विकासाकरता आमच्या आम्ही ज्या ज्यावेळी त्यांना सहकार्य केलं, त्या महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या विकासाकरता आम्ही त्यांना सहकार्य केलं, त्यांनी आमच्या त्या त्या पदाधिकाऱ्यांची ती ती कामं त्यांनी केली पाहिजेत एवढीच त्यांची चर्चा असते. त्यांच्याकडे जे जे आमच्या सहकार्यांनी पदाधिकाऱ्यांनी कामं दिली त्याचा पाठपुरावा सन्मान्य राजसाहेब फडणवीस साहेबांबरोबर करतात.
भरत गोगावले असं एक अजब वक्तव्य केलं की नारायण राणे भाजपमध्ये जाण्याआधी शिवसेनेमध्ये येण्याच्या तयारीत होते, पण त्याला विरोध उद्धव ठाकरेंनी केला असं म्हणतात.
ती त्यांची स्वतःची भूमिका आहे की पक्षाची भूमिका आहे हे आम्हाला माहिती नाही, त्यामुळे त्यांच्या पक्षाच्या भूमिकेला त्या त्यावरती आम्ही स्टेटमेंट देऊ शकतो. ब त्यांच्या वैयक्तिक भूमिकेला आम्ही काही ती मान्यता देऊ त्याच्यावरती आम्ही व्यक्त करू शकत नाही भावना.
साहेब, स्थानिक स्वराज्य निवडणुका काही महिन्यावर येऊन राहिल्या आहेत. कोकणामध्ये मनसे अ, स्वबळावर लढण्याचा नारा असेल काय?
कोकणाबरोबर कोकणातल्या माणसांच्या विकासाकरता जो आमच्याबरोबर येत असेल, आमच्या कोकणवासियांचा जो विकास करत असेल, जो आमच्याबरोबर आमच्या पद्धतीने कोकणाचा विकासाकरता असेल त्यांच्याबरोबर आम्ही राहू. जो वैयक्तिक विकासाकरता आमच्याकरता असेल त्यांच्याबरोबर आम्ही राहणार नाही.
सर, महाराष्ट्रात सध्या बेरोजगारीचा प्रश्न जो आहे तो भेडसावतो आहे, तर दुसरीकडे शासनाने, महाराष्ट्र शासनाने असा निर्णय घेतला आहे की निवृत्त कर्मचारी जे आहेत त्यांना पुन्हा एकदा का प- कंत्राटी पद्धतीने कामावर घ्यायचं आहे. त्यामुळे कुठेतरी एक नवीन वादाला तोंड फुटणार आहे असं चित्र काहीसं पाहायला मिळतंय.
महाराष्ट्रात, कोकणात, मुंबईत असे बरेच बेरोजगार अजून आहेत, तर निवृत्ती लो लोकांना का घ्यावं? अजूनही बऱ्याच लोकांना कंट्रॅक्टर पद्धतीने काम करण्याची पण अजूनही युवकांना इच्छा आहे. मला वाटतं पहिला त्या युवकांची संवाद साधावा, नंतर मग निवृत्त लोकांशी.
मनसे मागे राहील का त्या कंत्राटी जे बेरोजगार आहेत त्यांच्या?
बेरोजगारांकरता सन्मान्य राजसाहेबांनी ज्या वेळेला पूर्वी ते शिवसेनेत होते त्यावेळेला पण त्यांनी त्यांच्याकरता एक वेगळी शिवउद्योग सेना काढली होती. म्हणजे आमचा हेतू एकदम क्लिअर आहे की बेरोजगारांकरताच आपल्याला लढायचं आहे आणि मराठी माणसाकरता लढायचं आहे. तर आम्ही त्या गोष्टीकरता त्यांच्या पाठीशी कायमस्वरूपी असणार आहोत.
अ, कोकणामध्ये इथल्या खासदाराची सभा, खासदाराच्या निवडणुकीच्या संदर्भात सभा झाली आणि त्यानंतर इथले खासदार निवडून आले असं एक राणे साहेबांनी सांगितलं.
त्यात नवीन काय? खरंच आहे की इतके वर्ष आमच्या मदतीने ते जिंकून येत आहेत.
त्यामुळे त्यात काही नवीन असं नाही आहे. पण दुर्दैव असं आहे की आमच्यामध्ये जिंकून आले, पण आमच्या आजही पदाधिकाऱ्यांची जी काही गावातली किंवा शहराच्या विकासाची कामं त्यांच्या माध्यमातून विचारपूसही केली गेलेली नाही आणि दिलेली कामं आजपर्यंत केलीही गेलेली नाहीत, असा आमचा त्यांच्यावरती आरोप आहे. आणि सन्मान्य सा राजसाहेबांना त्याबद्दल आम्ही विनंती करणार आहोत की आम्ही आजपर्यंत इतकी वर्ष सहकार्य केलं आहे, पण आमच्या इकडच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांचे कुठल्याही गावखेड्याचं आजही काम झालेलं नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.